राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. देशात उत्पादनाच्या निर्यातीसाठी पायाभूत सुविधा विकास गरजेचा. रमजानमध्ये सहेरीचे महत्त्व. देगलूरात नियमबाह्य खाजगी शिकवणी जोरात. मुखेड येथे महिला फौजदारांची अवैध व्यावसायिकांच्या विरोधात बंड, अवैध वाहतूकदारांचे धाबे दणाणले. किनवट तालुक्यात गोकुंदा येथील श्री साईबाबा मंदिर ते गजानन महाराज मंदिराजवळ गतिरोधक टाकण्यात यावे यासाठी निवेदन. देगलूर येथील रस्ते मोठे करा, नागरिकांची मागणी. आता बातमीपत्र विस्ताराने. देशातील उत्पादनांची निर्यात अधिक प्रभावीरित्या करता यावी, तसेच या निर्यातीतून परकी चलन मोठ्या प्रमाणावर देशात यावे यासाठी पायाभूत सुविधांचा विकास होणे गरजेचे आहे. यासाठी संसदीय स्थायी समितीने आज सूचना मागवल्यात. देशातील नागरिक, तज्ज्ञ यांच्याकडून पुढील पंधरा दिवसात या सूचना मागवण्यात येणार आहेत. भारतातील निर्यात पायाभूत सुविधा या विषयाचा आयात निर्यात विभागाशी संबंधित वाणिज्य मंत्रालयाअंतर्गत येणारी संसदीय स्थायी समिती सध्या अभ्यास करत आहे. अर्थात असे करताना समितीकडून निर्यातीसाठी पायाभूत सुविधा विकास कशा प्रकारे करता येईल याच्या शक्यता पडताळून पाहिल्या जात आहे. रोजा उपवास करण्यासाठी प्रत्येकाला सहेरीमध्ये अन्न सेवन करणे जरुरीचे आहे. हुजूर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम म्हणाले की सहेरीमध्ये अन्न सेवन करण्यामध्ये बरकत आहे. एकदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने सांगितले की ईसाई लोक सहेरी करीत नाहीत आणि आम्ही सहेरीमध्ये जेवण करतो. ते सहेरीमध्ये जेवण करीत नाहीत, आम्ही करतो, हा फरक आहे. हुजूरने फरमावले की जेवणाशिवाय व इफ्तार करण्याशिवाय दुसरा रोजा ठेवण्यासाठी मनाई आहे. रमजानमध्ये रोजा पकडण्यासाठी सकाळी पहाटे अन्न सेवन केले जाते. शेवटची वेळ चार वीस पर्यंत आहे. रोजा पकडण्यासाठी सहेरीमध्ये जेवण करणे आवश्यक आहे. यामुळे माणसाला अशक्तपणा येत नाही. रात्रीची प्रार्थना करण्यासाठी दुपारी आराम करावे. उपवास पकडण्यासाठी सहेरीमध्ये जेवण करून शक्ती मिळवा. पाणी पिऊनही उपवास ठेवता येते, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे.
देगलूर शहरात काही खाजगी शिकवणी नियमाबाह्य इयत्ता पहिली ते बारावी पर्यंतचे जोरात अवैधरित्या चालू आहेत. सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत शिकवण्या चालू आहेत. खाजगी शिकवणी शिकविणारे शिक्षकांचे शिक्षण त्या वर्गाच्या विद्यार्थ्यासाठी योग्य नाही. दहावी पास असणारे मुले पण शिकवत आहेत. एका वर्गाची शिकवणे त्यात ऐंशी ते शंभर विद्यार्थी एकाच हॉलमध्ये दरवाजापर्यंत बसत असताना आढळले. त्यांच्यावर कोणतेही नियम लागू नाहीत का? महिन्याखाली लाखो रुपयांचे इन्कम असणारे काही खाजगी शिकवणी शिकविणारे इन्कम टॅक्स कमी भरून किंवा न भरताच शिकवित आहेत. अशा नियमाबाह्य शिकवणी शिकवित असणाऱ्यावर संबंधित खात्याचे दुर्लक्ष का? लाखो रुपयांची महिन्याला लुटण्यावर कार्यवाही का नाही? देगलूर तालुक्यात शेकडो खाजगी शिकवण्या चालू आहेत. नियमांनी चालविणारे कोण, नियमाबाह्य कोण ह्याची चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा झालेल्या व मुखेड येथे पोलीस उपनिरीक्षक या पदावर प्रशिक्षणार्थी म्हणून नव्याने रुजू झालेल्या महिला फौजदार कांचन कानडे यांनी मुखेड शहरातील व ग्रामीण भागातील अवैध व्यावसायिकांच्या विरोधात कारवाई करण्याची मोहीम हाती घेतल्याने अवैध व्यावसायिक, अवैध वाहतूकदारांचे धावे चांगलेच दणाणले आहे. त्यामुळे अशा अवैध व्यावसायिकांनी या महिला फौजदारांचा मोठा धसका घेतला आहे. मुखेड व ग्रामीणमध्ये मोठ्या प्रमाणावर अवैध व्यावसायिकांची टोळी सक्रिय आहे. या व्यावसायिकाकडे पोलीस मात्र दुर्लक्ष करत असतात, कारण व्यावसायिकांना राजकीय पुढाऱ्याचे मोठे पाठबळ असल्यामुळे पोलीस अधिकारी याकडे कमालीचे दुर्लक्ष करत असतात. मात्र महिला पोलीस अधिकारी कांचन कानडे हे मात्र अपवाद ठरले आहेत. त्यामुळे मुखेड शहर व बऱ्याच ग्रामीण भागातील लोकांना त्यांनी खाकीचा दम देऊन कायद्याच्या शिस्तीचे धडे दिल्यामुळे ग्रामीण भागात पोलिसाबद्दल सहानुभूतीचे वातावरण आहे, अशी माहिती आमचे मुखेडचे वार्ताहर यलकटवार यांनी दिली आहे. जास्त वर्दळ असलेल्या किनवट गोकुंदा रस्त्यावर श्री साईबाबा मंदिराजवळ, श्री गजानन महाराज मंदिराजवळ, गंगन्ना नेमानिवार यांच्या गॅस एजन्सीजवळ व माजी नगराध्यक्ष इमार खान यांच्या घराजवळ गतिरोधक टाकण्यात यावेत, अशी मागणी शेख फरीद यांनी निवेदनाद्वारे सर्व संबंधितांकडे नुकतीच केली आहे. निवेदनात नमूद केले आहे की शहरात रहदारी वाढली आहे. काही वाहन चालक हे जलद गतीने वाहने चालवितात, त्यामुळे अनेक छोटे मोठे अपघात किनवट गोकुंदा रस्त्यावर यापूर्वी घडले आहेत.
या रस्त्यावर असलेल्या श्री साईबाबा मंदिर व श्री गजानन महाराज मंदिराच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या प्रमाणात येतात. यामुळे त्या रस्त्यावर अनेक वेळा गर्दी होते व रहदारीला अडथळा निर्माण होतो. या रस्त्यावरील वाहतूक विना अपघात व सुरळीत चालू राहण्यासाठी काही ठिकाणी गतिरोधक टाकणे गरजेचे आहे, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर शंकर अमिलकंठवार, उमाकांत नारलावार, अशोक राऊत यांच्यासह अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. देगलूर शहरातील हनुमान मंदिर चौक, लोहिया मैदान, जुना सराफा, भाजी मंडई, बस स्टँड इत्यादी ठिकाणचे रस्ते लहान असल्यामुळे व रहदारीचे नियोजन नसल्यामुळे प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक जाम होत आहे. नाही त्याचा फटका नागरिकांना सहन करावा लागत आहे. रस्त्यातच रॉकेलवरचे ऑटो थांबून राहतात, त्यामुळे ही नवीनच अडचण निर्माण होत आहे. भाजीपाला विक्रेत्यांना विक्री करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली होती, परंतु नगर परिषदेने त्या दुकानाचा लिलाव करून टाकला. नंतरच्या जागेत भाजीपाला विक्रेते बसत नाहीत, रस्त्यावर बसून विक्री करतात. त्यामुळे दोन्ही बाजूंची रुंदी कमी होते, रहदारी ठप्प होते. नियोजन करून फळे भाजी विक्रेत्यांना बसविले तर हा प्रश्न सुटतो, परंतु संबंधितांचे लक्ष नाही. रस्त्यांची रुंदी वाढवावी, प्रशिक्षित वाहतूक प्रामाणिक पोलीस हवालदार ठेवावा, अशी चर्चा जनतेकडून ऐकायला मिळते, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. चर्चगेटला डेड एंडला लोकल धडकली, मोटारमान जखमी. पुण्यातील सिंहगड रोडवर जळीत कांड, ब्याऐंशी दुचाकीसह चार चारचाकीही जळून खाक. मन की बात मध्ये पंतप्रधानांचे वादग्रस्त मुद्द्यावर मौन कायम. सत्ता युतीची मग मुंबई तुंबण्याचा फक्त शिवसेनाच जबाबदार कशी? शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे. पंढरपूर विठ्ठलाची नित्योपचार पूजा पुन्हा सुरू होणार, मंदिर प्रशासनाचा निर्णय. आजचे हवामान अंदाज सव्वीस अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअस. उद्या दिनांक एकोणतीस जूनचे हवामान अंदाज सव्वीस अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअस राहील. वातावरण बहुतांशी ढगाळ राहील. पावसाची शक्यता कमी, झाला तर हलका. आजचा सुविचार, परिंदों को नहीं दी जाती तालीम उड़ानों की, वो खुद ही तय करते हैं मंजिल आसमानों की. रखता है जो हौसला आसमान को छूने का, उसको नहीं होती परवाह गिर जाने की. प्रीती माळवटकर, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. देशात उत्पादनाच्या निर्यातीसाठी पायाभूत सुविधा विकास गरजेचा. रमजानमध्ये सहेरीचे महत्व. देगलूरात नियमबाह्य खाजगी शिकवणी जोरात. मुखेड येथे महिला फौजदारांची अवैध व्यावसायिकांच्या विरोधात बंड, अवैध वाहतूकदारांचे धाबे दणाणले.
किनवट तालुक्यात गोकुंदा येथील श्री साईबाबा मंदिर ते गजानन महाराज मंदिराजवळ गतिरोधक टाकण्यात यावे, यासाठी निवेदन. देगलूर येथील रस्ते मोठे करा, नागरिकांची मागणी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.